बातमी पालघरहून. पालघर पोलीस प्रशासनामार्फत Rakhi Purnima चा सण अनोख्या पद्धतीनं साजरा करण्यात आलेला आहे. पालघरमधील शहरी भागांसह ग्रामीण भागामध्ये विना हेल्मेट फिरणाऱ्या दुचाकीस्वरांना महिला पोलिसांनी ओवाळणी करत राखी बांधून हेल्मेट दिलेलं आहे. दुचाकी चालवताना हेल्मेटची असणारी गरज लक्षात घेऊन जनजागृती करण्यासाठी पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अनोखी मोहीम ही राबवण्यात आलेली आहे.
आमच्या महिला भगिनी ज्या आहेत त्यांनी आमच्या पोलीस अधीक्षक साहेबांच्या संकल्पनेतून भाऊ कसा सुरक्षित राहणार आहे, वाहतूक कोंडी बघता किंवा ट्रॅफिक आणि आजची जी अपघाताचे प्रमाण वाढलेलं आहे याच्या संदर्भात बघता भाऊ सुरक्षित राहायला पाहिजे, जेणेकरून आपला त्यांच्या मागचा जो परिवार आहे तो सुखात राहू शकेल. या संदर्भात आज Raksha Bandhan करून बहिणींनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे की स्वतःची सुरक्षा भावांनी कशी करावी आणि भाऊ सुरक्षित राहिला तर बहिणी कशा सुरक्षित राहतील, याबाबतचा संदेश आज जनसंवाद अभियानातर्फे दिला गेलेला आहे.